हाय सर्वांना नमस्कार. नमस्कार, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असतात, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तर मैत्रिणींनो, आता मागे ज्या एकशे दोन सुपरवायझरच्या जागा निघालेल्या होत्या त्याचे तुम तुम्ही फॉर्म भरलेलेच असेल. जी anganwadi सुपरवायजर भरती होती त्याचे एकशे दोन जागांपैकी जे तुम्ही फॉर्म भरलेले असेल, ज्या ताईंनी फॉर्म भरलेले असेल तर त्यांची परीक्षा आता लवकरच म्हणजे येत्या दहा ते पंधरा दिवसात होणार आहे. पंधरा फेब्रुवारी पर्यंत तुमची परीक्षा सुरू होईल. तर त्या परीक्षेमध्ये आता I C D S ने एक मोठा नवीन बदल केलेला आहे. तर तो बदल कोणता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पटापट जॉईन व्हा आणि मला सांगा की तुम्हाला आवाज येत आहे की नाही. हॅलो. तर मैत्रिणींनो, एकशे दोन जागांपैकी सुपरवायझ अंगणवाडी सुपरवायझरच्या ज्या एकशे दोन जागा निघालेल्या होत्या त्या जागांसाठी आपण हा व्हिडिओ ठेवलेला आहे की जे सुपरवायझर जी anganwadi सुपरवायजर भरती होणार आहे त्याची परीक्षा होणार आहे दहा ते पंधरा फेब्रुवारी पर्यंत. तर त्यासाठी आपल्या I C D S विभागाने त्या परीक्षेमध्ये एक मोठा बदल केलेला आहे. तर तो बदल म्हणजे आता सुरुवातीला कसं, आतापर्यंत कसं व्हायचं परीक्षेसंबंधी, तर शंभर मार्काची पूर्ण परीक्षा नव्वद मिनिटाची असायची, तर ते नव्वद मिनिटामध्ये संपूर्ण पेपर व्हायचा. परंतु आता I C D S ने त्यात एक मोठा बदल केलेला आहे आणि तो बदल असा की आता जे नव्वद मिनिटांची परीक्षा नव्वद मिनिटांची जी परीक्षा आहे त्यामध्ये शंभर प्रश्न आहेत, दोनशे मार्क्सची ही परीक्षा राहील. तर या नव्वद मिनिटांमध्ये आता दोन भाग केलेले आहेत, पंचेचाळीस पंचेचाळीस असे. तर पंचेचाळीस मिनिटाचा एक भाग, त्यामध्ये पन्नास प्रश्न तुम्हाला सोडवावे लागतील आणि पंचेचाळीस मिनिटाचा दुसरा भाग, त्यामध्ये तुम्हाला पन्नास प्रश्न सोडवावे लागतील. तर पंचेचाळीस मिनिटाचा तुमचा पेपर सुरुवातीला सुरू झाला की पंचेचाळीस मिनिटात तुम्हाला संपूर्ण पन्नास प्रश्न सोडवावे लागेल. त्याचा टायमर लागलेला असेल त्या तर या पेपर सोडवताना तुम्हाला काय करायचं आहे की सुरुवातीला सोपे सोपे प्रश्न तुम्ही सोडवून घ्यायचे आणि नंतर गणितासारखा जो भाग असते तो तुम्ही नंतर पाच दहा मिनिटानंतर सोडवायला घ्यायचा. म्हणजे गणिताला भरपूर वेळ लागतो, म्हणून तुम्ही गणिताचा भाग उरलेल्या पंचेचाळीस मिनिटांमधील दहा मिनिट गेल्यानंतर पस्तीस मिनिट जे उरतात त्या पस्तीस मिनिटांमध्ये समजा तुमचा गणिताचा भाग राहिलेला असेल तर तुम्ही त्यासाठी वेळ देऊ शकता. तर हे पंचेचाळीस मिनिट टायमर संपल्यानंतर तुमचे जर या पन्नास प्रश्नापैकी काही प्रश्न सोडवायचे सुटलेले असेल तर ते पंचेचाळीस मिनिटानंतर तुम्हाला सोडवता येणार नाही हे जाणून घ्या. आणि पंचेचाळीस मिनिटानंतर दुसरे पंचेचाळीस मिनिट सुरू होणार आहे, त्यामध्ये दुसरा भाग तुमचा पन्नास मार्क्सचा सुरू होईल. पन्नास प्रश्न राहील त्याच्यात, सॉरी पन्नास मार्क्स म्हटलं मी, पन्नास प्रश्न सुरू होईल. तर त्या पन्नास प्रश्नांपैकी तुम्हाला उरलेल्या पंचेचाळीस मिनिटात ते पूर्ण पन्नास प्रश्न सोडवावे लागेल. तर असा संपूर्ण पॅटर्न आता I C D S ने बदलवलेला आहे. बरेच चॅनलवाले असं सांगत आहे की हे जे परीक्षा होणार आहे anganwadi सुपरवायजर भरती, त्याचा जो group level timer हा पॅटर्न लावलेला आहे तो टी सी एस किंवा I B B S ने लावलेला आहे. तर टी सी एस ने बिलकुलही हा पॅटर्न लावलेला नाही, तो I C D S चा पॅटर्न आहे. त्याचं एक पी डी एफ सुद्धा आहे, तुम्हाला लागत असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देणार मी, त्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर असा संपूर्ण पॅटर्न या परीक्षेसंबंधी राहणार आहे. आणि आता परीक्षा जवळच आली आलेली आहे, तुमचा अभ्यास झालेलाच असेल तर आता तुम्ही टेस्ट सिरीज सोडवायला सुरुवात केली असेल तर भरपूर अभ्यास करा. आणि ही एक तुमच्यासाठी खूप छान सुवर्ण संधी आहे. या सर्व संधीचा तुम्ही नक्कीच लाभ घ्यावा मैत्रिणींनो. मला तरी असं वाटते की तुम्ही या संधीचं सोनं केलेलंच पाहिजे. तर या परीक्षेसाठी group level timer हे मी जे सांगितलं ते तुम्ही नक्कीच लक्षात घ्या. याआधी जी बी एम सी ची परीक्षा झाली त्यामध्ये पण group level timer लावलेला होता, त्यामध्ये त्या परीक्षेमध्ये चार भाग केलेले होते. तर आता I C D S ने अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती हा पेपर जो फेब्रुवारीमध्ये होणार आहे त्यासाठी त्या पेपरचे दोन भाग केलेले आहे. शंभर प्रश्नाचे दोन भाग म्हणजे पन्नास पन्नास आणि नव्वद मिनिटाचे दोन भाग म्हणजे पंचेचाळीस पंचेचाळीस. तर पंचेचाळीस मिनिटात तुम्हाला पन्नास मार्क्स सॉरी पन्नास प्रश्न सोडवावे लागतील आणि उर्वरित पंचेचाळीस मिनिटात तुम्हाला दुसरे पन्नास प्रश्न सोडवावे लागतील. असे शंभर प्रश्न तुम्हाला नव्वद मिनिटामध्ये सोडवावे लागेल. तर संपूर्ण group level timer ची माहिती तुम्हाला समजली असेल. तर यानंतर दुसरी एक अंगणवाडी सेविकांसाठी, ज्या अंगणवाडी सेविका सध्या कार्यरत आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की लगेचच म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चमध्ये antargat supervisor bharti होणार आहे असं सूत्रांकडून कळलेलं आहे. तर खरोखर ही खूप आनंदाची बातमी आहे. तर दोन हजार नऊ पासून anganwadi सुपरवायजर भरती झालेलीच नाही, antargat bharti म्हणते मी. तर ही antargat bharti लवकरात लवकर व्हायला पाहिजे होती. आतापर्यंत कमी दरवर्षी एक भरती निघायला पाहिजे होती antargat bharti, परंतु एवढ्या कमी भरती निघत आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका संबंधी, तर त्यामध्ये antargat bharti अजिबातच झालेली नाही दोन हजार नऊ पासून. तर माझ्या ज्या काही सेविका आहेत त्यांची पंचेचाळीस वर्ष ओलांडून त्या पुढे गेलेल्या आहेत. म्हणून शासनाला आणि संघटनेला माझी एकच विनंती राहील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून की जे तुम्ही स्टे लावलेला आहे antargat bhartiवर त्याचं वय पंचेचाळीस असं शासन म्हणताय, तर शासनाने आणि संघटनेने दोघांनी पण या याचा मध्य गाठून तुम्ही कमीत कमी पन्नास वय ठेवायला पाहिजे antargat supervisor भरतीसाठी. असं माझंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील म्हणा की भारतातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटते याविषयी नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. आणखी तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही चॅटमध्ये विचारू शकता. तर अशी antargat supervisor संबंधी खरोखर आनंदाची बातमी आहे की लगेचच मार्च, मी पुन्हा सांगते आणि ही खोटं नाही आहे, ही आयुक्तालयात लगेच आता चार दिवसाआधी मीटिंग झालेली आहे आणि त्यामध्ये सर्व तयार झालेलं आहे की antargat supervisor bharti होणार म्हणजे होणार. तर खूप छान आहे हे.
आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. बरेच लोक जॉईन झालेले दिसतात मला. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का हे तुम्ही सांगा. तर असो, येत्या फेब्रुवारी महिन्यातील ज्या एकशे दोन जागांची परीक्षा होणार आहे त्याची लगेच लवकरच तयारी करा आणि antargat supervisor भरतीसाठी ज्या माझ्या अंगणवाडी ताई आहे त्यांना बेस्ट ऑफ लक. तुम्ही पण अभ्यासाला लागा, कारण वेळेवर ताईंनो अभ्यास होत नाही, म्हणून अभ्यास सुरू ठेवा. भरती निघाली की लगेच फॉर्म भरा. वय किती राहणार हे सध्या सांगता येत नाही, काय लगेचच जशी मला माहिती मिळेल मी तुम्हाला वय किती राहील अंतर्गत भरतीसाठी हे नक्कीच सांगणार व्हिडिओमधून. तर मैत्रिणींनो, खरंच तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.